आपण सुद्धा माझ्यासोबत आहात या परिसरामध्ये संपूर्ण परिसर जरी नसला तरी एक दोन गावांमध्ये मी गेलेलो आहे पाषाण शिल्प सुद्धा पाहिली कातळ शिल्प ती सुद्धा आपण पाहिलीत भूमिका तर मी स्पष्ट केलेलीच आहे तुम्हाला प्रश्न विचारायचे विचारा त्याच्यातनं मी माझी भूमिका स्पष्ट करेन आणि त्या व्यतिरिक्त आणखीन काय बोलायचं वाटलं तर मी बोलेन प्रश्न नाही नाही ऐका ऐका मी नीट सांगतो तुम्हाला नाणार प्रकल्प नाणार येथे प्रकल्प होऊ नये या तिथल्या ग्रामस्थांच्या मागणीला पूर्णपणाने पाठिंबा देऊन शिवसेना त्या आंदोलनात उतरली होती आणि तो प्रकल्प आम्ही तिथून घालवला त्याच वेळेला माझी भूमिका स्पष्ट होती की प्रकल्पाला विरोध किंवा प्रकल्पाचं समर्थन हे आम्ही आमच्या मनाने किंवा बसल्या जागी काही करत नाही तर ज्या कोणालाही हा प्रकल्प पाहिजे असेल आणि जर का तिथे त्याचं स्वागत होत असेल तर तो प्रकल्प जरूर जावा त्याच दरम्यान आपल्याला कल्पना आहे की आशिष देशमुख त्यासुद्धा बातम्या आल्या होत्या की मला येऊन भेटले होते आणि हा प्रकल्प आम्हाला विदर्भात द्या तर मी त्यांना सांगितलं की हा पाण्याच्या बाजूला लागतो वगैरे पण ते म्हणाले ठीक आहे आम्ही बघतो तर ठीक आहे नंतर मी मुख्यमंत्री झाल्यावर आता जे सुपारी घेऊन फिरतायत गद्दार त्याच गद्दारांनी मला असं सांगितलं की इथे हा प्रकल्प जर का झाला म्हणजे आता बाजू आहे आता प्रकल्प जिकडे प्रस्तावित आहे तिथे तर तिथल्या लोकांचा काही तिकडे विरोध नाही बरीचशी जमीन ही निर्मनुष्य आहे पर्यावरणाची हानी सुद्धा होणार नाही किंवा कमीत कमी होईल आणि हा प्रकल्प तिकडे आला तर एक चांगला प्रकल्प आपल्या राज्याला मिळेल आणि जो तुमचा आक्षेप नाणारच्या वेळेला होता की पर्यावरणाची हानी होणार नाही जनतेचा विरोध राहणार नाही अशा पद्धतीने हा प्रकल्प आम्ही इकडे आणला तर आम्ही पुढाकार घेऊन आम्ही तो करू तुमच्या सगळ्यांच्या लक्षात असेल की मग मी ते पत्र केंद्राला पाठवलं साधारणतः रिफायनरी इकडे होऊ शकते की नाही याची एक चाचपडी करून करून जर त्यांनी हो म्हटलं असतं जे म्हटलं तर त्याच्यानंतर माझी अशी एक मांडणी होती की जसं आज मी आलेलो आहे तसंच मुख्यमंत्री म्हणून सुद्धा मी आलो असतो आणि जनतेला समोरासमोर प्रकल्पाचं प्रेझेंटेशन देऊन हो की नाही मी केलं असतं दुर्दैवाने नुसतं पत्राचं भांडवल केलं जातं पण जो पारदर्शकपणा याच्यामध्ये पाहिजे जर हा प्रकल्प चांगला आहे तर महाराष्ट्रातले सगळे पोलीस आज बारसूमध्ये का आणले घराघरामध्ये पोलीस का घुसवलेले हो आहेत काठ्या आणि अश्रूदूर इथल्या लोकांवरती का केले जातात मारले जातात आणि लाठी वाल्लं केलं जातोय तर याचं उत्तर मिळत नाहीये जसा मी आज गावकऱ्यांमध्ये आलो तसं त्या सुपारी बहादार्यांनी यावं आणि द्यावं प्रेझेंटेशन मी कुठे आणेल पण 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 लोक विरोध करत असतील तर मी सुद्धा शिवसेना म्हणून त्याचा विरोध करणार अजिबात नाहीये अजिबात नाहीये जर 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 मी प्रेशर खाली असतो तर आज पुन्हा इकडे आलो कसा असतो पण लोकांनी रेझोल्युशन पास केलेलं आहे सांगतो नव्हतं आलेलं माझ्याकडे जो काही गठ्ठा आला होता तेव्हा असं मला सांगण्यात आलं की तिथल्या ग्रामपंचायतीचे mm. हे सगळे ठराव आहेत की आम्हाला प्रकल्प पाहिजे बरं ठीक आहे एक माझं प्रकल्प बद्दलचं पत्र तुम्ही नाचवतात तर मग माझ्याच काळामध्ये वेदांत फॉक्सकॉन येत होता तो का घालवला गुजरातला का दिलात उघड उघड उचलून दिलात एअरबस का दिलात आणखीन जे काही होते बल्क ड्रग पार्क त्याचं सुद्धा काय असेल ते एकदा करा ना म्हणजे चांगले प्रकल्प जे होते ते सगळे प्रकल्प गुजरातला म्हणजे महाराष्ट्राला राख आणि गुजरातला रांगोळी माझं आज आव्हान आहे की हा प्रकल्प गुजरातला न्या आणि वेदांता फॉक्सकॉन किंवा वे इतर जे प्रकल्प सोन्यासारखे प्रकल्प ज्याच्यावरती काही विवाद नव्हता ते प्रकल्प महाराष्ट्राला द्या परत गिफ्ट सिटी जी गुजरातला दिली ती गिफ्ट सिटी पुन्हा महाराष्ट्राला द्या अनेक जे काही चांगल्या मोठ्या जी काही आस्थापना होती त्याची कार्यालय ही दिल्लीला नेली ती दिल्लीला नेली ती मला परत मुंबईला द्या चांगल्या सगळ्या गोष्टी तुम्ही मुंबई आणि दिल्लीला नेल्या आपल्या गुजरात आणि ने दिल्लीला नेल्या आणि विनाशकारी प्रकल्प जो विवादास्पद आहे ज्याच्यावरती मला लोकमत घ्यायचं होतं जनमताचा जनमता जनसंवाद करायचा होता तो संवाद न करता तुम्ही प्रकल्प कसे लावू शकता पक्षाचे आमदार राजेश स्थानिक आमदार साधारणपणे आठ दिवसापूर्वीपर्यंत या प्रकल्पाचं समर्थन करत होते अशा प्रकारचं एकत्रित वातावरण आहे वातावरण होतं स्थानिक नाही नाही आता दिसत दिसत नाहीये आमची भूमिका सगळ्यांची एकच आहे आणि होती जर प्रकल्प चांगला असेल आणि गावकऱ्यांचा विरोध नसेल तर प्रकल्प न होण्यासाठी आम्ही काय मर्या येण्याचं कारण नव्हतं पण ज्या पद्धतीने दडपशाही चाललेली आहे म्हणजेच ह्याच्यात काहीतरी काळभेडा आहे आणि म्हणूनच ती दडपशाही बघितल्यानंतर राजांनी सुद्धा आपली भूमिका स्पष्ट केली आहे की तुम्ही आम्हाला फसवत आहात आम्हाला फसवत आहात याच्यामध्ये नक्की काहीतरी दडपशाही करते म्हणजे काळबेरा आहे इथल्या पर्यावरणाची हानी करून हा प्रकल्प आम्हाला नको का जनमत चाचणी का प्रकल्पासाठी प्रकल्पा जनमत चाचणी घेण्यापेक्षा तुम्ही लोकांसमोर जायला पाहिजे जर मी पत्र दिलं होतं तुम्ही आज लोकांसमोर लोकांमध्ये जाऊन उभं का राहिलो तेवढं धाडस त्यांनी करावं पण उपऱ्यांची सुपारी घेऊन माझ्या भूमिपुत्रांच्या घरावरती वरवंटा का फिरवत आहे हे उपऱ्यांची सुपारी आहे जे दलाल दलालच म्हणायला पाहिजे की ज्यांनी जमिनी विकण्यामध्ये मलिरा खाल्लेला आहे तो मलिद्याचा आता करायचं काय तो परत द्यावा लागेल म्हणून तो देता ला, द्यायला लागू नये त्यांच्याकडनं आणि हा प्रकल्प कंपनी यांची असेल त्यांच्याकडनं सुद्धा यांनी मलिदा खाल्ला असेल उद्धवजी राज्य सरकारकडून वारंवार सांगितलं जाते की पर्यावरणाची हानी होणार नाही आम्ही प्रेझेंटेशन मोठी गुंतवणूक येते आणि रोजगार माझ्या एका समजातून म्हणा किंवा गैरसमजातून मी ते पत्र दिलं होतं परंतु ह्याचा अर्थ असा नव्हता की ती माझी अंतिम मान्यता होती जर मोठी गुंतवणूक येणार असेल तर इथल्या भूमिपुत्रांना त्याच्यामध्ये कायमस्वरूपी नोकऱ्या मिळणार आहेत का काय स्वरूपाच्या नोकऱ्या असणार असे अनेक प्रश्न हे उत्तर त्याची बाकी होती ना जर इथल्या भूमिपुत्रांना त्याच्यामध्ये नोकऱ्या मिळणार असतील तर काय होणार इथे आंबा काजू वगैरे सगळं पणस वगैरे या सगळ्या निसर्गरम्य असा हा परिसर आहे तुम्हाला माहिती आहे की कि कोकण किनारपट्टा हा आपल्याला महाराष्ट्राला एक वैभवशाली असा परिसर आहे आणि त्या परिसरामध्ये उद्योगाला पर्यटन म्हणजे पर्यटनाला उद्योगाचा दर्जा आपण दिला होता पर्यटन विकास तिकडे करत होतो चिपी एअरपोर्ट सुद्धा जे इथले सगळे जे काही मोठी मोठी सूक्ष्म माणसं झाली त्याला आणता आला नाही पण माझ्या काळामध्ये तो झाला त्याचं उद्घाटन तर एवढा चांगला प्रकल्प असेल तर मोकळेपणाने तुम्ही का नाही लोकांसमोर जात गवर्नमेंट आणि फिजिबिलिटी रिपोर्ट आला तरच आहे हो पण फिजिबिलिटी रिपोर्ट आला आणि इथल्या लोकांनी त्याला विरोध केला तर का मग त्याच्यासाठी सॉइल टेस्टिंगसाठी सॉइल म्हणजे नुसती माती नाही त्याची पुत्र कुठेत त्या मातीची पुत्र कुठेतरी त्यांचे सुद्धा भूमिका घ्या ना काय मग सन ऑफ सॉइल म्हणतो ते नुसतं सॉइल टेस्टिंग कुठे होईल पण त्या भूमिपुत्रांची मतं कुठे ती घ्या ना स्वतः गेलो होतो विरोध सांगतो सांगतो बरोबर आहे आता ज्यांची नोंद गद्दारीची तेहतीस देशांनी घेतलेली आहे त्यावेळेला हेच त्या खात्याचे मंत्री होते आणि तेव्हा तेतीस देश किंवा महाराष्ट्रातले तीन जिल्हे ओळखत नव्हते आणि जेव्हा विरोधाला लोक रस्त्यावरती उतरली माझ्याकडे धावत आले होते साहेब तुम्ही आल्याशिवाय प्रकल्प होणार नाही मी स्वतः तिकडे गेलो माझ्यासोबत अंबादास होते चंद्रकांतजी खैरे आणि तिथले माझे सगळे शिवसैनिक होते संभाजीनगर जिल्ह्यात आम्ही फिरलो जालन्यामध्ये आम्ही गेलो आणि खरोखर सांगतो तुम्हाला ज्याची नोंद कागदावरती ओसाड म्हणून केली होती तिथे मोसंबीच्या फळबागा होत्या मग त्याच्यानंतर काही जणांना मोबदल्याची मागणी होती आम्ही मग पुन्हा मुंबईमध्ये बैठक घेतली आणि त्या फळबगा वाचून बाजूनी रस्ता तो, तो, वाचून, तो रस्ता कसा जाईल तशी आखणी केली आणि तो विरोध मोडून नाही काढला आम्ही आप... विरोध आप... तो आप... समजून आप... घेतला आणि आप... तिथल्या विरोधकांची समजूत आणि त्यांचे सगळ्या बागाबिघा वाचून मग तो रस्ता झाला या हुकुमशाही वृत्तीच्या विरुद्धच आपल्याला सगळ्यांना मिळून लढायचंय आणीबाणी आणीबाणी म्हणतात ती याच्यापेक्षा वेगळी काय असते आणि तुम्ही तर लोकशाहीचे एक जे स्तंभ आहेत त्याच्यापैकी एक स्तंभ आहात लोकशाही वाचवण्याची जबाबदारी आमची आणि तुमची सुद्धा आहे म्हणून ही जी काही झुम झडपशाही आहे ही तुमच्या माध्यमातून देशातल्या लोकांना कळली पाहिजे नाही ह्याचं कारण बहुते ते बहुतेक सरकार कोसळेल त्याच्यामुळे पावलं नाही त्यांची पावलं मागे घेतलं नाही तरी खुर्चीचे पाय त्यांचे डगमगतात मग एवढी जर का नकार घंटा असती तर समृद्धी महामार्ग झाला नसता आणि मी पुन्हा एकदा सांगतो माझ्या कालावधीमध्ये जे मोठे प्रकल्प इथे येऊ घातले होते ते प्रकल्प यांच्या डोळ्यात देखत जे चांगले प्रकल्प हे आपल्या डोळ्यात देखत केंद्र सरकारनी गुजरातला दिले त्यावेळेला हे सगळे शेपूट घालून बसले होते तिकडे त्यांना वर डोळे करून बघण्याची हिंमत नव्हती आता मात्र माझ्या गोर गोर या गोरगरीब कोकणी गोरगरीब म्हणजे भावनेने आणि मनाने हा खूप गरीब आहे भोळा आहे तर एक एक मिनिट तर ह्या जनतेच्या घरांवरती उपऱ्यांची सुपारी घेऊन वरवंटा चालवल्याने लाज वाटत नाही हे त्या उपऱ्यांचे दलाल आहेत कोकणात येऊनच त्यांची जबाबदारी वाढलेली आहे त्यांना दोन आधी एक डोक्यावरचं ओझ सांभाळवं लागतं ते डोक्यावरचं ओझं सांभाळताना हातातली दोन जे आहेत ते सुटतात त्यांना सांभाळचं डोक्यावरचं ओझं पडतंय तर ती जबाबदारी वाढली त्यांची सूक्ष्म जबाबदारी वाढली आंदोलन करतात स्थानिक आहेत शिवसेना या आंदोलनामध्ये माझं मत असं आहे की शेवटी जसं मणिपूर भडकलेलं आहे लोकांच्या भावनेच्या विरोधात खेळ केला तर लोक भडकतात त्याच्यामुळे तो भडका आणि आपलेच पोलीस आपल्या तुम्ही चालवत आहे जर ही लोकांच्या हिताची गोष्ट आहे तर तुम्हाला बळाचा वापर का करावा लागतोय बळ न वापरता तुम्ही मोकळेपणाने जा ना लोकांसमोर घ्या ना त्यांच्या बैठका राजकीय प्रश्न आहे शरद पवारांनी काल त्यांचा अध्यक्षपदाचा जो हो, राजीनामा आहे तो मागे मला असं वाटतं त्याच्याबद्दल फारसू बोलू नये